एक कथा, वीरगती. लेखन नितीन मनोहर प्रधान. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. सरकारी इतमामात ती अंत्ययात्रा पुढं पुढं चालली होती. सर्वात पुढं लष्कराचा गणवेश परिधान केलेले शस्त्रधारी जवान होते. मध्यभागी देशासाठी लढताना वीरगती प्राप्त झालेल्या शहीद जवानाची तिरंगा पांघरलेली शवपेटिका होती. फंटूशनं वाकून त्या शूर सैनिकाच्या चेहऱ्याकडं पाहिलं. तो चेहरा त्याचाच होता. अर्थातच तो मृतदेह देखील त्याचाच होता. त्याचा म्हणजे फंटूशचा. आणि फंटूश झोपेतून खाडकन जागा झाला. घड्याळात सकाळचे साडेसहा वाजले होते. हे कसं शक्य आहे? पुन्हा एकदा तो स्वतःशीच उद्गारला. लागोपाठ चार दिवस सतत त्याला हेच स्वप्न पडत होतं आणि फंटूशच्या बाबतीत ते खरं होण्याची सुतराम शक्यता नव्हती. निदान या जन्मी तरी त्याला मरणोत्तर राष्ट्रध्वजात लपेटलं जाण्याचा बहुमान मिळणं शक्यच नव्हतं. त्याचं स्वप्न वेगळं होतं. त्याची स्वप्नभूमी वेगळी होती. त्याच्या दुनियेत देशप्रेम, राष्ट्राभिमान, देशासाठी बलिदान इत्यादी गोष्टींना स्थान नव्हतं. त्याला या क्षणी फक्त एकच गोष्ट करायची होती. पावसाळा जवळ आला होता. काहीही करून त्याला आज त्याच्या स्वप्नभूमीच्या दिशेनं प्रयाण करायलाच हवं होतं. पुढच्याच क्षणी त्यानं अंगावरचं पांघरूण दूर भिरकावलं आणि तो त्याच्या स्वप्नभूमीकडे प्रयाण करण्याच्या तयारीला लागला. Hotel Alishan restaurant and bar. चकाकणाऱ्या पाठीकडं फंटूशनं एक नजर टाकली आणि तो प्रसन्न हसला. आता त्याची स्वप्नभूमी फारशी दूर राहिली नव्हती. हॉटेलपासून थोड्या लांब अंतरावर उभ्या असलेल्या मर्सिडीजच्या आरशात त्यानं स्वतःची छबी न्याहाळली. उन्हानं रापलेला काळा सावळा पण क्लीन शेवड तुकतुकीत चेहरा, डोळ्यावर रुबाबदार गॉगल, काळे कुरळे केस, हँडसम. तो स्वतःवरच खुश झाला. त्याचा सूट तर अप्रतिमच होता. फंटूशनं बाबू इस्त्रीवाल्याकडून ताशी शंभर रुपये भाड्यानं तो आणला होता. फक्त पायातल्या शूजना अजून थोडं पॉलिश करायला हवं होतं असं त्याला वाटलं. त्या मर्सिडीजच्या मागून तो अशा रुबाबात चालत आला की गेटवरच्या वॉचमनला वाटलं की फालतू हॉटेलमध्ये पार्किंग करण्यापेक्षा तो कार लांब पार्क करून चालत तिथपर्यंत आलाय. वॉचमननं केलेल्या लाचार सॅल्यूटसाठी त्यानं शंभर रुपयाची नोट भिरकावली. स्वप्नपूर्तीसाठी तेवढी गुंतवणूक काही फार नाही, त्यानं स्वतःला समजावलं. बेधडक तो त्या हॉटेलच्या बारमध्ये शिरला. दरवाजातले दोन धटिंगण आपल्या जुन्या शूजकडं तीव्र कटाक्ष टाकतायत असं त्याला उगीचच वाटलं. वेटरनं मेन्यू कार्ड आणून ठेवलं आणि तो आदबीनं ऑर्डरची वाट पाहू लागला. रॉयल स्टॅग लार्ज, सॉल्टेड काजू, त्यानं सराईतासारखी ऑर्डर दिली. त्यानंतरचे दोन तास त्याचं फक्त खाण्यापिण्याव्यतिरिक्त इतर कशाकडेही लक्ष नव्हतं. दोन तासात फंटूशनं रॉयल स्टॅगचे दोन खंबे, साधारणतः अर्धा किलो खारे काजू, बारा अंडी, दोन रोस्टेड तंदुरी, चार पापलेट फ्राय आणि दोन फुल बिर्याणी हजम केल्या होत्या. कितीही झालं तरी तो एकेकाळचा बॉडी बिल्डर होता. सरते शेवटी त्यांना आईस्क्रीमची ऑर्डर दिली आणि वेटरचा जीव भांड्यात पडला. फंटूश पक्का खुश होता. स्वप्नभूमीसाठी आवश्यक ती ऊर्जा त्याच्याकडे साठली होती. साब और कुछ? वेटरनं अतिशय नम्रतेनं विचारलं. आज आपल्याला चांगलीच टीप मिळणार या कल्पनेनंच तो विलक्षण खुश झाला होता. अभी कुछ नहीं, बिल भी मत लाओ. <laughs> फंटूश मोठ्यानं हसला. स्वप्नभूमीत प्रवेश करताना त्याला स्वतःचा मूड प्रसन्न ठेवायचा होता. वेटरनं देखील त्याच्या विनोदबुद्धीला दिलखुलास हसून दाद दिली आणि त्याच्यासमोर बिल ठेवलं. Only six thousand nine hundred? फंटूशनं आश्चर्यानं विचारलं. त्यानं रुबाबात पाकिट उघडलं आणि पाकिट पुन्हा खिशात ठेवत सांगितलं, I don't have money. माझ्याकडे पैसे नाहीत. वेटरनं अतिशय नम्रतेनं सांगितलं, सर, आम्ही कार्ड स्वीकारतो, गुगल पे देखील आहे. फंटूश हिस्टरिकल हसला. माझ्याकडं पैसे नाहीत, कार्ड नाही, गुगल पे नाही, काहीही नाही. काय करशील? हां, पोलिसांना बोलावशील? जा पळ, लवकर बोलव, माझ्याकडे जास्त वेळ नाही. मॅनेजर धावत आला. काहीतरी गडबड झाल्याचा त्याला संशय आला होता. सर, काय झालं? Please pay the money. Funtoosh आक्रमक झाला होता. त्याच्या पोटातली व्हिस्की आता बोलू लागली होती. ए, भेजा नाही के रे तेरे को? हा, हे सांगितलं ना एकदा माझ्याकडे पैसे नाहीत, कळत नाही का तुला? Go call the police. Funtoosh गरजला. मॅनेजरनं आजूबाजूला पाहिलं. सगळ्या टेबल्सवरचे उच्चभ्रू कस्टमर्स फंटूशच्या टेबलकडं विस्मयानं पाहत होते. त्यांना त्यांच्या आनंदात कोणताही व्यत्यय नको होता. नक्कीच हॉटेल आलिशानची प्रतिष्ठा पणाला लागली होती. एवढ्याशा कामाला पोलीस कशाला? मॅनेजर फंटूशला म्हणाला. त्यांना दरवाजाजवळ उभ्या असलेल्या धटिंगण सिक्युरिटी गार्ड्सना खुणावलं. त्या सिक्युरिटी गार्ड्सनी फंटूशला हातापायाला धरून अलगद उचललं आणि गेटमधून रस्त्यावर भिरकावून दिलं. फंटूश कपडे झटकत उठला. आपला पार्श्वभाग चांगलाच बधीर झाल्याचं त्याला जाणवलं. तो विषण्ण मनानं रस्त्यावरच्या बाकड्यावर बसून राहिला. दुपारचे दोन वाजले होते. त्याची स्वप्नभूमी त्याला शेकडो मैल दूर असल्याचा आभास झाला. त्याला वाटलं स्वप्नभूमीचा नाद सोडावा, पण दुसऱ्याच क्षणी त्याला वास्तवाची जाणीव झाली. मे महिना संपत आला होता. जूनच्या पहिल्या आठवड्यात पाऊस सुरू होऊ शकतो. पाऊस सुरू झाल्यावर त्याच्या झोपडपट्टीत होणारी दलदल, डास, घुशी त्याला आठवल्या. कोणत्याही परिस्थितीत तो पावसाळ्यात झोपडपट्टीत राहूच शकला नसता. आणि शिवाय पावसाळ्यात धंदा देखील कमी असतो. हातात छत्री घेऊन भीक घालणं लोकांना फारसं आवडत नाही. ते काही नाही, स्वप्नभूमीत जाण्याचा नवीन मार्ग शोधलाच पाहिजे. पुढच्या चौकात कपड्यांचं एक पॉश दुकान होतं. दुकानाच्या बाहेर एक पोलीस उभा होता. फंटूशनं पोलिसाला उगीचच सॅल्यूट केला आणि तो दुकानात शिरला.
गबाळे कपडे घातलेला काहीसा वेंधळा दिसणारा एक माणूस काउंटरवरच्या सेल्समनशी बोलत उभा होता. त्याचा अतिशय भारीतला मोबाईल त्यानं काउंटरवर ठेवला होता. फंटूशने इकडे तिकडे बघितलं आणि त्या माणसाचं लक्ष जाईल अशा बेतानं तो मोबाईल उचलला. एक्सक्यूज मी, तो मोबाईल माझा आहे. तो माणूस पुटपुटला. तुझा आहे? काय सांगतोस? मी म्हणतो हा मोबाईल माझा आहे. तो तू चोरला होतास. काय करशील? हां, पोलिसांना बोलवशील? बोलवच. तो बघ, तो हवालदार दुकानाच्या बाहेर उभा आहे. त्याला तू बोलावतोस की मी बोलवू? फंटूश आक्रमक झाला होता. फंटूशच्या पवित्र्यानं तो सद्गृहस्थ चांगलाच गांगरला. काय म्हणताय, हा मोबाईल तुमचा आहे? असेल असेल. आज सकाळी मेडिकल स्टोअरमध्ये मला मिळाला होता. माझा देखील मोबाईल असाच आहे, म्हणून म्हणून मला वाटलं तो माझाच आहे. उगीचच पोलिसांना कशाला बोलवायचं. तो माणूस मागं सरकत चाचरत बडबडला आणि दार उघडून पटकन निघून गेला. फंटूशनं कपाळावर हात मारून घेतला. त्याच्या स्वप्नपूर्तीचा मार्ग खडतर होत चालला होता. दुकानाच्या बाहेर येऊन त्याने एक सिगारेट शिलगावली. छातीत थोडा धूर भरून घेतल्यावर त्याला जरा बरं वाटलं. पुढच्या सर्कलजवळ टेलिव्हिजनची भव्य शोरूम होती. अखंड काचांच्या पारदर्शक दरवाजातून आतल्या टेलिव्हिजनची आकर्षक मांडणी दिसत होती. ट्रॅफिक फारसं नसल्यामुळं तिथे ड्युटीसाठी उभे असलेले दोन पोलीस निवांत गप्पा मारत उभे होते. बऱ्याच दिवसांनी त्यांना थोडासा मोकळा वेळ मिळाला होता. फंटूशच्या डोक्यात झटकन एक विचार चमकला आणि त्यानं बाजूला पडलेला एक दगड उचलला आणि शोरूमच्या दिशेनं भिरकावला. खाय खटाक असा आवाज होऊन शोरूम समोर काचेच्या तुकड्यांचा सडा पडला. त्या आवाजानं ते पोलीस दचकले आणि शोरूमकडे धावले. शांतपणे फंटूश पुढं आला. त्यांना एका पोलिसाशी हस्तांदोलन केलं आणि अतिशय गांभीर्यानं त्यानं पोलिसाला विचारलं, तुम्हाला जाणून घ्यायचंय का की ते कुणी केले ते?
गोंधळलेल्या पोलिसानं होकारार्थी मान डोलवली. फंटूश त्याच्या कानात कुजबुजला, मी मान्य करतो की ती काच मीच फोडली. चला, मला जेलमध्ये घेऊन चला. आता पोलिसाच्या लक्षात सगळं काही आलं. आपली गाठ एका वेड्या माणसाशी पडली असल्याचं त्यानं जाणलं. अंगात उंची सूट घातलेला, हातात महागडा मोबाईल असलेला हा माणूस काच कशी काय फोडेल? आणि असं कृत्य करणारा माणूस स्वतःहून कशाला सांगायला येईल? तरुण वयात डोकं फिरलेल्या त्या तरुण माणसाबद्दल त्या पोलिसाला वाईट वाटलं. त्यानं सहानुभूतीपूर्वक फंटूशचे खांदे थोपटले आणि तो पुढची चौकशी करण्यासाठी दुकानात चालता झाला. फंटूशनं पुन्हा एकदा कपाळ बडवून घेतलं. स्वप्नभूमीत जाण्याचा त्याचा तिसरा प्रयत्न वाया गेला होता. काही अंतर चालून गेल्यानंतर त्याला अतिशय उग्र चेहऱ्याचे दोन पोलीस समोरून येताना दिसले. त्याच्या डोक्यात एक भन्नाट आयडिया आली. त्यानं खिशातली व्हिस्कीची बॉटल काढून थोडीशी व्हिस्की अंगाला चोपडली. त्यांच्यासमोरच व्हिस्कीचा एक घोट मारला आणि त्यांना शिव्या दिल्या. जोरजोरात किंकाळ्या फोडल्या, उलट्या सुलट्या उड्या मारल्या, भसाड्या आवाजात गाणी म्हटली. काय आचरेट का आर्टे संपतराव, अहो कुठच्या तरी बड्या धेंडाचा असणार बहुतेक. असं वाटतंय स्टेशनला नेऊन याला आत टाकून बदडून काढावं. एक पोलीस दुसऱ्याला म्हणाला. काही उपयोग नाही त्याचा. अहो याला स्टेशनला न्यायच्या आत याचा बाप वकिलाला घेऊन याला सोडवायला तिथं हजर असेल. फुकट डोक्याला ताप होईल आपल्या. अहो त्यापेक्षा आज जरा लवकर सुटलोय तर घरी जाऊन थोडा आराम तर करूया. अहो गेले तीन दिवस बंदोबस्तासाठी उभं राहून पायाची तुकडे पडायची वेळ आली आहे. आणि ते दोन्ही पोलीस त्याच्याकडे दुर्लक्ष करून निघून गेले. आपल्या प्रयत्नात पुन्हा एकदा अयशस्वी झालेला फंटूश थकून भागून एका बाकड्यावर बसला आणि न कळत तिथंच झोपी गेला. कसल्याशा आवाजानं त्याला जाग आली. त्याच्या समोरून लष्करी बँडवर संचलन करत एक मिरवणूक येत होती. अग्रभागी बिगुलधारी जवान कसली तरी अतिशय गंभीर पण वातावरण भरून टाकणारी धून वाजवत होते. मध्यभागी एका ट्रकमध्ये तिरंगा लपेटलेली शवपेटिका होती.
शवपेटिकेत नक्षलवाद्यांशी झुंज घेताना वीरमरण आलेल्या शहीद कॅप्टन जयंतराव निंबाळकरांचा मृतदेह होता. ट्रकच्या सभोवताली आणि पाठीमागं डोळ्यात अश्रूंचा महापूर दाटलेल्या हजारो नागरिकांनी गर्दी केली होती. कॅप्टन जयंत निंबाळकर अमर रहे अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. भारत मातेच्या आणखी एका सुपुत्रानं आपल्या देशासाठी हसत हसत मरण कवटाळलं होतं. वातावरणात अद्भुत भारलेपणा होता. त्या विलक्षण वातावरणानं भारावून गेलेला फंटूश अंतर्बाह्य अक्षरशः गलबलून गेला. देशासाठी लढताना वीरमरण पत्करलेल्या त्या जवानाला फंटूशनं खाडकन सॅल्यूट केला आणि त्याच्या डोळ्यातून अश्रुधारा सुरू झाल्या होत्या. एकेकाळी त्याचं जीवन देखील असंच राष्ट्रप्रेमानं भारावलेलं होतं. यू पी एस सीची परीक्षा देऊन I A S होऊन त्याला भारतमातेची सेवा करायची होती. पण वडिलांच्या अकाली मृत्यूनं त्याच्या स्वप्नांचा चक्काचूर झाला. शिक्षण अर्धवट सोडून त्याला कुटुंबाची जबाबदारी खांद्यावर घ्यावी लागली. नोकरीसाठी दोन वर्ष वणवण फिरून देखील त्याला नोकरी मिळाली नाहीच. एक दिवस एका सद्गृहस्थानं त्याला एक पार्सल मुंबईहून पुण्याला घेऊन जायचं काम सोपवलं. तेवढ्याशा कामाचे त्याला दोन हजार रुपये मिळाले. आणि मग पैशांच्या लालसेनं फंटूश पुन्हा पुन्हा पार्सल पोचवण्याचं काम करू लागला. करतच गेला, करतच गेला आणि सहा महिन्यांनी पोलिसांना तो फंटूश पार्सल सकट सापडला. त्या पार्सलमध्ये ब्राऊन शुगर होती. एक वर्षभर तुरुंगात सडताना त्याच्या आशा आकांक्षा करपून गेल्या. फंटूश तुरुंगात गेला या धक्क्यानं त्याच्या आईनं हाय खाऊन आपलं जीवन संपवलं. बहिणीनं आपला जोडीदार निवडताना गुन्हेगार भावाशी असलेले नातेसंबंध तोडून टाकले. आता फंटूशच्या आयुष्याला काहीही उद्देशच उरला नाही. वाटेल ते काम करून फक्त जिवंत राहायचं एवढंच त्याला माहीत होतं. शेवटी त्यानं सगळ्यात सुरक्षित पर्याय निवडला, भीक मागणं. दिवसभर चांगला पाय घाणेरड्या कपड्यात गुंडाळून मुडपून ठेवून तो अपंग असल्याचा अभिनय करून भीक मागून पैसे कमवू लागला. झोपडपट्टीत राहू लागला. पावसाळ्यात झोपडपट्टीत घाण असते म्हणून त्याला पावसाळ्यापुरतं तुरुंगात चार भिंतीच्या आत सुरक्षित वातावरणात राहायचं होतं आणि तेच त्याचं स्वप्न होतं. जेल हीच त्याची स्वप्नभूमी होती.
पण शहीद जवानाच्या त्या अंत्ययात्रेनं कुठेतरी फंटूशच्या अंतर्मनाची तार छेडली गेली. त्याला स्वतःची किळस वाटू लागली. अरे अरे अरे, किती घसरलो आपण. आपल्यासाठी आपल्या देशाचे शूर सैनिक स्वतःच्या प्राणाची आहुती देतात. किती वाईट वाटत असेल त्यांच्या आत्म्याला. नाही नाही, त्यांचं बलिदान व्यर्थ जाता कामा नये. मी देशासाठी बलिदान केलेल्या या सैनिकाच्या पवित्र आत्म्याची शपथ घेतो. आजपासून मी चोरी करणार नाही, भीक मागणार नाही. आजपासून मी एक सच्चा माणूस बनेन. त्या शहीद जवानाची अंत्ययात्रा गेलेल्या रस्त्यावरच्या मातीचा तिलक फंटूशनं कपाळाला लावून शपथ घेतली. त्याच्या दृष्टीनं तो अतिपवित्र मंगल तिलक होता. कॅप्टन जयंत निंबाळकर यांनी मृत्यूनंतर देखील आपल्या राष्ट्राप्रती असलेलं कर्तव्य निभावलं होतं. खरा सैनिक बलिदानानंतर देखील आपलं कर्तव्य निभावत असतो. मित्रांनो, ही कहाणी इथं संपत नाही. खरंच त्या दिवसापासून फंटूशचं जीवन आमूलाग्र बदललं. त्यानं त्याचे सगळे वाईट धंदे सोडले. तो उत्तम ड्रायव्हर होता, तसंच त्याची शरीर संपदा उत्तम होती. तो ड्रायव्हर कम सुरक्षा रक्षक अशी नोकरी शोधू लागला. अर्थातच त्याच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीमुळं त्याला चटकन नोकरी मिळणं मुश्किलच होतं. जवळजवळ दोन अडीच महिने तो एकीकडे नोकरी शोधत अक्षरशः मिळेल ते काम करत होता. त्या काळात त्यानं लोकांच्या गाड्या धुतल्या, हमाली केली, पेपर टाकले, दूध पिशव्या पोचवल्या. तो घाम गाळून रोजची भाकरी मिळवत होता, पण त्यानं चोरी केली नाही, भीक मागितली नाही. रोज रात्री झोपताना तो परमेश्वराचा आणि त्या शहीद सैनिकाचं स्मरण करून स्वतःला सच्चाईच्या रस्त्यावरून ढळू न देण्याची प्रार्थना करत असे. आणि तो दिवस उजाडला. फंटूशच्या मेहनतीला यश आलं. तो ज्या फर्ममध्ये ड्रायव्हरच्या नोकरीसाठी अर्ज घेऊन गेला होता त्या फर्मच्या मालकाला, शेखरला, त्याच्या डोळ्यातला प्रामाणिकपणा जाणवला आणि त्यानं त्याला दुसऱ्या दिवसापासूनच म्हणजे पंधरा ऑगस्टपासूनच कामावर जॉईन व्हायला सांगितलं. दरवर्षी पंधरा ऑगस्टला शेखर आणि त्याचे कुटुंबीय देशासाठी लढताना वीरगती प्राप्त झालेल्या काही सैनिकांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांची सदिच्छा भेट घेत असत. यावर्षी ते नक्षलवाद्यांशी लढताना वीरगती प्राप्त झालेल्या शहीद कॅप्टन जयंत निंबाळकर यांच्या कुटुंबियांना भेटणार होते. म्हणजे फंटूशच्या नवीन जीवनाची सुरुवात स्वातंत्र्यदिनी आणि त्याच्या तीर्थक्षेत्राला भेट देऊन होणार होती.
फंटूश प्रचंड खुश होता. त्या रात्री त्याला आनंदातिशयानं झोपच लागली नाही. सकाळी लवकरच तो उठला. त्याला ऑफिसमध्ये सकाळी नऊ वाजता हजर व्हायचं होतं. सकाळी साडेसात वाजता त्याच्या जुन्या शाळेत झेंडावंदन करून मगच कामावर जायचं असं त्यानं ठरवलं. दहा मिनिटं अगोदरच तो शाळेच्या प्रवेशद्वाराजवळ उभा होता, पण त्याला शाळेत पुढच्या गेटमधून आत जायची लाज वाटली. त्याच्या कपाळावर गुन्हेगाराचा शिक्का होता. निदान एक वर्ष तरी प्रामाणिकपणानं काम करीन आणि पुढच्या पंधरा ऑगस्टला या दारानं आत जाऊन झेंडावंदन करीन, तो स्वतःशीच म्हणाला. शाळेचं विस्तीर्ण मैदान शाळेच्या एका बाजूला सलगपणे लांबलचक पसरलं होतं. तो मैदानाच्या मागच्या कंपाऊंडच्या बाहेर एका झाडाखाली उभा राहिला. तिथून त्याला मैदानाच्या पुढच्या भागातला राष्ट्रध्वज आणि झेंडावंदनासाठी उभे राहिलेले विद्यार्थी विद्यार्थिनी पाठमोरे दिसत होते. राष्ट्रगीत सुरू झालं आणि त्याला त्या कंपाऊंडच्या पलीकडच्या भागातून दोन व्यक्ती शाळेच्या मैदानात घुसलेल्या दिसल्या. गुन्हेगारी विश्वात मुरलेल्या फंटूशच्या सराईत नजरेला धोक्याची जाणीव झाली. तो थोडासा आडोशाला उभा असल्यामुळं त्या व्यक्तींना तो दिसला नाही. मांजराच्या पावलानं त्या व्यक्ती आत शिरल्या. त्यांच्या हातात कसल्या तरी बॅग्स होत्या. त्यांनी त्या बॅग्स पाठमोऱ्या उभ्या असलेल्या विद्यार्थ्यांच्या रांगेच्या मागं दोन फूट अंतर राखून ठेवल्या आणि ते आले तसेच निघून गेले. फंटूश व्यतिरिक्त कोणालाही काहीही कळलं नाही. राष्ट्रगीत संपून देशभक्तीपर गाणी सुरू झाली होती. फंटूश त्या शाळेचा जुना विद्यार्थी होता. आता अर्धा तास तरी कोणीही जागेवरून हलणार नाही याची त्याला जाणीव होती. काहीतरी गडबड होती खास. विचार करण्यात जास्त वेळ दवडण्यात अर्थ नव्हता. पुढच्याच क्षणी फंटूश चित्त्याच्या चपळाईनं त्या तारांच्या कंपाऊंडमधून आत घुसला. काही क्षणातच तो त्या पिशव्यांपर्यंत पोहोचला. देशभक्तीपर गाण्यांचा आवाज टिपेला पोहोचला होता. त्यानं पिशव्या उचलल्या. आतमधून tick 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 आवाज स्पष्टपणे ऐकू येत होता. पिशव्यांमध्ये प्राणघातक बॉम्ब असल्याचं त्याच्या लक्षात आलं. दुसऱ्याच क्षणी तो खच्चून ओरडला, कुणीही जागेवरून हलू नका, पिशवीत बॉम्ब आहे. आणि कोणाच्या काही लक्षात येण्याच्या आतच तो जीवाच्या आकांतानं त्या पिशव्या घेऊन मागं धावला. आता काहीही करून त्याला शाळेच्या पाठीमागं असलेला मैदानापलीकडचा तलाव गाठायचा होता. ते बॉम्ब फुटायच्या आत ते बॉम्ब पाण्यात फुटणं गरजेचंच होतं. हरणापेक्षाही जास्त वेगानं तो पळाला आणि तळं दिसल्यावर त्यानं त्या पिशव्या तळ्याच्या दिशेने भिरकावल्या. पण दोन सेकंदांचा उशीर झाला होता.
स्फोट फंटूशच्या हातात झाला नसला तरी हवेत झाला आणि त्याच्या शरीराच्या ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या नसल्या तरी त्याचा जीव घ्यायला तो बॉम्बस्फोटचा दणका पुरेसा होता. बॉम्बस्फोटानं भाजल्यामुळं काळ्या ठिक्कर पडलेल्या फंटूशच्या चेहऱ्यावर मात्र अतीव समाधानाचं एक हास्य विलसत होतं. फंटूशला त्याच्या स्वप्नाचं रहस्य उलगडलं होतं. शाळेतल्या सहाशे पासष्ट चिमुरड्यांचा जीव वाचवण्यासाठी फंटूशनं स्वतःच्या प्राणाचं बलिदान दिलं होतं. शहरातले सर्व नागरिक फंटूशच्या अंत्ययात्रेसाठी जमले होते. सर्वांच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते. सरकारी इतमामात फंटूशची अंत्ययात्रा काढावी अशी त्यांची मागणी होती. स्वतः कलेक्टर साहेबांनी मुख्यमंत्री महोदयांना फोन फिरवला होता. हुतात्मा फंटूश अमर रहे, हुतात्मा फंटूश अमर रहे, भारत माता की जय या घोषणांनी परिसर दुमदुमला होता. मृत्यूपश्चात फंटूशला तिरंग्यात लपेटण्याचा बहुमान मिळाला की नाही ते माहीत नाही. शासनाच्या नियमात जे बसेल असेल ते झालं असेल, पण कदाचित ज्याच्या नशिबात आज किडामुंगीसारखं मरण आलं असतं त्याला आज लाखोंच्या हृदयाला चटका लावणारं वीर मरण आलं होतं. हे परिवर्तन कुणामुळे घडलं? अर्थातच याचं उत्तर आहे कॅप्टन निंबाळकर यांच्यासारखे शूर सैनिक, जे आपल्या मृत्यू पश्चात देखील आपलं सैनिकाचं कर्तव्य बजावत राहताना फंटूशसारख्या हजारो लाखो तरुणांच्या भरकटलेल्या आयुष्याला एक दिशा देत राहतात. खरंच देशासाठी वीरगती पत्करलेल्या सैनिकांच्या बाबतीत अमर रहे ही फक्त घोषणा नव्हे तर वस्तुस्थिती असते. देशासाठी लढणाऱ्या माझ्या समस्त सैनिक बांधवांना आणि त्यांना प्रेरणा देणाऱ्या त्यांच्या कुटुंबियांना माझे कोटी कोटी प्रणाम. माझ्या समस्त सैनिक मित्रांच्या चरणी आजचं हे शब्दपुष्प अर्पण करतो. वीरगती या काल्पनिक कथेचे लेखक नितीन मनोहर प्रधान, Roha, Raigad. Mobile number nine eight five zero four two four five three one. लेखन दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस.
अभिवाचन Datta Sardeshmukh. Mobile number eight three two nine seven three zero one eight six.